रेड! अकेले! सामने सीधा! हाथ नीचे! रेड! नीचे चलेगा। एक, दो। परेड! चल मार्च में! अतिशय तेज चल!
जाओ मग.
सामने सीधा!
बैंड तैयार होंगे, तैयार। अब एक साथ डबल रोल के साथ ध्वजगीत शुरू करेंगे, शुरू कर।
हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. काळ छातीवरी कोरली अभिमानला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा.
धारक विद्यार्थी त्यांना पारितोषिक प्रदान करण्यात येतील. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वी या वर्गाचा शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल गेल्या सप्ताहामध्ये झालेला आहे. त्यामध्ये उत्तीर्ण झालेले जे पात्र विद्यार्थी आहेत त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांनी पटकन यायच्या पुढे. कुमारी प्रणाली विजय गुंड, या ओम दीपक जाधव या विद्यार्थ्यांनी इथे वैष्णवी रामागुंड नरके सन्मान होतोय. अविराज शिवाजी भोसले, 28 विद्यार्थी हे पात्र झालेले आहेत. चोपडे स्वरा सचिन, कुमारी गवसने मृणाली दीपक, के विराजस गणेश, मोरे जगदीश धनराज, चोकरे श्रेयस सचिन, कुमारी चोपडे ईश्वरी अतुल, कुमारी गुंड भक्ती समाधान, कुमारी मेत्रे गौरी शिवाजी.
राव दळवे अंकिता अज्ञान मध्ये पासले श्रीराज नानासाहेब, बागवान रेहान रियाज, चोपडे सिद्धी सचिन, कुमारी करंडे श्रुती मारुती.
ज्यांची नावं सरांनी वाचली आहेत ते विद्यार्थ्यांनी पटकन. श्रेयस पासले 98. तृतीय क्रमांक आहे जगदीश धनराज मोरे 98. प्रथम क्रमांक आहे पूर्णांक 40. नाही किती वेळ झाला चालू आहे कार्यक्रम. उघडे मॅडम यांना मी विनंती करतो. म्हणजे द्वितीय कुमारी श्रावणी यांना मी विनंती करतो आपल्या विद्यार्थ्यांना सरांनी सन्मानित करावं. द्वितीय डोंबाळे मानव नामदेव पूर्णांक 40%. शिक्षिका आहेत श्रीमती सरक मॅडम 20%. कुमारी ईश्वरी दिनेश मेत्रे आहेत श्रीमती दुरुळे मॅडम. मॅडमने आपल्या विद्यार्थी रवींद्र कदम 97.
93%. द्वितीय संस्कृती संजय गुंड. काम आहे अभ्यासात आपण कसं मागं पडतोय बघा सगळेजण. सहावी ड च्या वर्ग शिक्षक बापूराव आलदर प्रथम क्रमांक 91.77. सातवी अ वर्ग शिक्षक प्रथम क्रमांक आहे प्रतीक महादेव पवार. गायकवाड टीपी सर. सरांना विनंती आपले विद्यार्थी कुमारी स्वरांजली लक्ष्मण शिंदे 92.77%. करावं. प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी आहे कुमारी मॅडमनी सन्मानित करावं. प्रथम गटातील यशस्वी विद्यार्थ्यांसाठी गुणानुक्रमे 3 नंबर आलेले विद्यार्थी मी विनंती करतो आपल्या विद्यार्थ्यांना सरांनी सन्मानित करावं. प्रथम क्रमांकाची 79.16% आणि तृतीय क्रमांकाची विद्यार्थिनी आहे कुमारी साक्षी दिनकर भोसले 81.38% करावं. प्रथम क्रमांक आहे जाधव सुदर्शन बाळू टक्के. द्वितीय क्रमांक आहे खुर्द शिवते. आपल्या विद्यार्थ्यांना मॅडमनी सन्मानित करावं. प्रथम क्रमांकाची विद्यार्थिनी आहे कुमारी वैष्णवी बापूराव मुळे 90.67%. द्वितीय कुमारी वैभवी गजेंद्र. इयत्ता आहे. प्रथम क्रमांक आहे कुमारी गुंड प्रथम, द्वितीय गुंड. विनंती आहे आपल्या विद्यार्थ्यांना 95.67%, 95.17%. सर सरांना विनंती आहे आपल्या विद्यार्थ्यांना सरांनी .33%. तृतीय कुमारी बारबोले शुभा. प्रथम क्रमांक आहे मस्के शंभू धनाजी एका. द्वितीय क्रमांक आहे कुमारी थिटे क्रमांक आहे कुमारी ढेरे वैष्णव. प्रथम क्रमांक आहे कुमारी मनीषा 76.17%. द्वितीय क्रमांक आहे कुमारी पाटील नम्रता नितीन. नवी जी सुतार श्रावणी भास्कर 90%. तृतीय क्रमांक चव्हाण साधना दत्तात्रय 75.83%. द्वितीय आहे कुमारी खुर्द श्रद्धा रमेश.
खुर्दे.
कुमारी वाघमोळे धनश्री संभाजी, द्वितीय कुमारी खुर्दे श्रद्धा रमेश. शिक्षिका आहेत सौ गुंड एबी मॅडम. मॅडमना विनंती करी. विद्यार्थिनी आहे कुमारी मुलानी शहाजहान जमीर, 82.17. द्वितीय कुमारी माने प्रतीक्षा कुर्मदास. तृतीय कुमारी कारंकर मंजुळा सुनील, 81%. तृतीय कुमारी कारंकर मंजुळा सुनील, 74%. सरांना मी विनंती करतो, पूर्णांक 83%. 11वी विज्ञान करावं. प्रथम क्रमांक टक्के कुमारी योगिता खरात, 11
महाराष्ट्र दिन, आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणजे महाराष्ट्र देशा कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. मित्रांनो, आजचा जो महाराष्ट्र दिन आहे हा विशेष आहे, कारण यावर्षी केंद्र शासनानं आपल्या मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिलेला आहे आणि त्याच्यामुळं आजचा महाराष्ट्र दिन खास आहे. हा दिवस आपण
दिन, मराठी भाषा राजभाषा दिन, कामगार दिन आपण साजरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. जसं या दिवसाचं वेगळं वैशिष्ट्य आहे, शैक्षणिक दृष्ट्या विचार केला तर गत शैक्षणिक वर्षाचा वार्षिक निकाल हा दरवर्षी 1 मे महाराष्ट्र दिनी जाहीर होतो. त्यामुळे आपल्या सगळ्याच्या दृष्टीने या दिवसाचं विशेष असं महत्व आहे. मी माझ्यासाठी बोलेल, मी 10 जून 1992 मध्ये इथं सेवेला सुरुवात केल्यानंतर 1 मे 1993ला महाराष्ट्र दिनी पहिलं ध्वजारोहण केलं. आज 33वे ध्वजारोहण 1 मे 2025 रोजी केलेलं आहे. माझ्या सेवा काळातील हे 1 मेचं ध्वजारोहण हे शेवटचं आहे. विद्यार्थी मित्र हो, आपल्या सगळ्यांचं आज या ठिकाणी शैक्षणिक साहित्य देऊन अभिनंदन केलं. वर्गातल्या पहिल्या आलेल्या विद्यार्थ्यांचं, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये, NMS परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलंय अशा सर्व गुणवंत शिक्षकांचा देखील मी या ठिकाणी अभिनंदन करतो. या सर्वांच्या आपल्याला उत्कृष्ट अशा मार्गदर्शनामुळं आपण हे यश संपादित करू शकला आहे. आज नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होत आहे. 2027-28 पर्यंत सर्व वर्गाचा अभ्यासक्रम येत्या 2 वर्षामध्ये CBSE पॅटर्ननुसार होत आहे. अभ्यासक्रमाची रचना बदलते आहे, मूल्यमापनाची रचना बदलते आहे. हे सगळं विचारात घेतलं तर आज महाराष्ट्र दिनी आपण लक्षात घेतलं पाहिजे, येणारा अभ्यासक्रम आहे हा स्पर्धात्मक आहे, आपल्याला विकसनाला संधी देणार आहे, प्रयोग करण्याला प्रोत्साहन देणार आहे, संशोधनाला पुष्टी देणार आहे. असा एक चांगला उत्कृष्ट अभ्यासक्रम येत्या 2 वर्षात येत आहे. मी माझ्या सहकारी शिक्षक बांधवांना सांगेन, हे आव्हानात्मक आहे. आव्हानात्मक असेल आणि विद्यार्थ्यासमोर जायचं असेल तर आपल्याला देखील अपडेट होणं गरजेचं आहे, तरच आपण या नव्या अभ्यासक्रमाला न्याय दिल्यासारखं होईल, असं या ठिकाणी मी विशेष असं नमूद करतो. विद्यार्थी मित्र, पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा ही जिथे शाळेची गुणवत्ता ही जाहीर केली जाते. आठवी शिष्यवृत्ती परीक्षा उच्च माध्यमिक विभाग असेल तर त्याच्यामध्ये CET JEE परीक्षेचे निकाल याच्यावर शाळेची गुणवत्ता असते. 10वी 12वीचे निकाल याच्यावर शाळेची गुणवत्ता असते. तुमचे डिस्टिंक्शनमध्ये आलेले विद्यार्थी हे सर्व आणि करिक्युलर ॲक्टिव्हिटीमध्ये देखील जिल्हा लेवलला ज्या शासनमान्य संस्थेद्वारे परीक्षा होतात याच्यामध्ये आलेल्या वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये देखील शाळेचं मिळालेली गुणवत्ता ही शाळेचं यश, शाळेची प्रगती निश्चित करत असतात. मला आपल्याला सांगायला अभिमान वाटतो की ग्रामीण भागामध्ये शासनानं सुरू केलेली जी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये याच्या सातत्यानं 2 टप्पे झाले. त्या दोन्ही टप्प्यामध्ये आपली शाळा जिल्ह्यामध्ये तिसऱ्या क्रमांकाची ठरलेली आहे. सतत 2 वेळा आपण हे तिसऱ्या क्रमांकाचं यश संपादित केलं, त्याचं पारितोषिकही आपण त्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे. मी या आपल्या सगळ्याच विद्यार्थ्याचं अभिनंदन झाल्यानंतर मी शिक्षकांचं विशेष असं अभिनंदन करतो की पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आता पात्र विद्यार्थी 28 झालेले आहेत. आता निवड यादी नंतर येणार आहे. आठवीचे NMS चे या ठिकाणी निवड यादी जाहीर केलेली आहे. येत्या आठवड्यामध्ये येत्या 12वीचा रिझल्ट लागत आहे. 15 तारखेला 10वीचा रिझल्ट लागत आहे. शैक्षणिक वर्ष 16 जून पासून सुरू होत आहे आणि त्यावेळेला 10वी 12वी गुणवंत विद्यार्थी, NMS चे आजचे निवड प्राप्त जाहीर केलेले विद्यार्थी आणि पाचवी शिष्यवृत्तीला निवडलेले विद्यार्थी, त्याच वेळा CET परीक्षेमध्ये निवड झालेले विद्यार्थी, या सगळ्यांचा एक मोठा सत्कार समारंभ संस्था प्रतिनिधीच्या उपस्थितीमध्ये जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण करणार आहोत. त्यावेळेला त्या शिक्षकांनाही आपण त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. पाचवी शिष्यवृत्तीमध्ये खरात सर जे आपले पर्यवेक्षक आहेत, खरात सरांच्या मार्गदर्शनाखाली जी टीम होते, अंकुश शिंदे, गायकवाड तात्या, रंजना सरक, अनुराधा गोडसे, रुपाली कदम, किरण बडकवाड आणि रेश्मा गुंड या सर्व शिक्षकांनी पाचवी शिष्यवृत्तीची तयारी करून घेतली. त्यामुळे एकदा त्यांना टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. एस क्लॅप गो. आठवी शिष्यवृत्ती आणि NMS परीक्षेच्या अनुषंगानं आपले उपमुख्याध्यापक चोपडे सरांच्या मार्गदर्शनाखाली श्री सोमनाथ गुंड, सुनील सरक, हनुमंत गुंड, पंढरीनाथ थिटे, अमोल खताळ, महादेव पवार, बजरंग पाचकुंड आणि पंकज गुंड या शिक्षकांनी तयारी करून घेतली. त्यामुळे या सर्व शिक्षकांचं देखील आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करावं. एस क्लॅप गो.